राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar यांच्या दौऱ्यापासून Kolhapur लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या उमेदवारीचे नाव पुढे येत आहे. पण ही जागा कोणाला जाणार याबद्दल उत्सुकता लागून राहिली असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray या जागेसाठी प्रचंड आग्रही आहेत. नुकतेच sharad pawar यांनी 48 जागांचा तिढा सुटला असल्याचे सांगत दोन तीन जागांवर पेच कायम असल्याचे सांगितले होते. त्यात Kolhapurच्या जागेचा समावेश आहे. त्यामुळे या जागेवरून आघाडीत पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान उमेदवार सर्वसामान्य द्या, पण जागा मात्र आपल्याच पक्षाला हवी यावर ठाकरे ठाम असल्याने जागा वाटपासह उमेदवारीचाही निर्णय लांबण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. काँग्रेस एकसंघ असेपर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसचेच वर्चस्व होते. 1999मध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाली तेव्हापासून 2009चा अपवाद वगळता 2019पर्यंत राष्ट्रवादीचे या मतदारसंघावर वर्चस्व राहिले आहे. या जोरावरच राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून ही जागा मागितली जात आहे, पण त्यांच्याकडे ताकदीचा उमेदवार नाही आणि या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे 3 विधानसभेचे व 2 विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यामुळे काँग्रेस या मतदारसंघात भक्कम असल्याचे सांगत काँग्रेसला ही जागा देऊन श्रीमंत छत्रपती shahu maharaj यांना सर्वमान्य उमेदवार म्हणून उभा करण्याच्या हालचाली सुरू आहेत. 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघातून ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा खासदार निवडून आला. या जोरावरच ठाकरे याच मतदारसंघासाठी आग्रही आहेत. उमेदवार नंतर ठरवू, पण जागा शिवसेना ठाकरे गटाला सोडा अशी त्यांची भूमिका असल्याचे समजते. 2 दिवस जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले खासदार sharad pawar यांनी shahu maharaj यांना उमेदवारी देण्याची लोकांची मागणी असेल तर आघाडीतील इतर पक्षातील नेत्यांशी चर्चा करू असे सांगितले आहे. पण त्याचवेळी त्यांनी shahu maharaj हे राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक कार्याचा वारसा चालवतात, त्यांना राजकारणात रस नसल्याचे सांगून वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे. तथापि येत्या 2 दिवसात पवार यांच्यासह uddhav thackeray व काँग्रेस नेत्यांची बैठक मुंबईत होणार आहे. त्यात जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. ठाकरे यांची समजूत काढण्यासाठी Kolhapurऐवजी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या वाट्याला येणारी राज्यातील अन्य एखादी जागा ठाकरे यांना देऊन त्या बदल्यात Kolhapurची जागा बदलण्याचीही शक्यता आहे. 2004च्या विधानसभा निवडणुकीत Kolhapur शहरची जागा राष्ट्रवादीकडे होती. माजी आमदार मालोजीराजे त्यांचे उमेदवारही निश्चित होते, पण ऐनवेळी ही जागा काँग्रेसला देऊन मालोजीराजे यांनाच उमेदवारी दिली. हाच पॅटर्न या निवडणुकीत राबवला जाईल अशी शक्यता आहे.
Kolhapur Lok Sabha मतदारसंघ हा काँग्रेसकडे गेल्यास जवळपास छत्रपती घराण्यातीलच नाव निश्चित झाले आहे. छत्रपती घराण्यातून माजी खासदार sambhajiraje छत्रपती किंवा shahu maharaj छत्रपती यांचे नाव काँग्रेसकडून निश्चित होऊ शकते. तर दुसरीकडे शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी या मतदारसंघावर दावा कायम ठेवला आहे. Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यातील विचार केला जवळपास 5 मतदारसंघात केवळ एका जागेची मागणी केल्याचे समजते. शिवसेना वाटेची एक जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी राखीव ठेवली असल्याचे सांगितले जाते. या तिन्ही जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाकडे Kolhapur लोकसभा मतदारसंघ सोडला तर उर्वरित ठिकाणी शिवसेना ठाकरे गट कमकुवत झाला आहे. त्यामुळे Kolhapur लोकसभा मतदारसंघावरील वा साहजिकच सोडेल असं नाही. या सर्व गोष्टीमुळे ठाकरे आणि काँग्रेसमधील इच्छुकांची अडचण कायम आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.